नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी स्वागत करते. पुरणपोळी तर प्रत्येकाने बघितलं असेल, पण तुम्हाला माहीत असेल पुरणपोळी बनवताना आपण पोळपाट बेलण्याचा वापर करून पुनर् पुरणपोळी बनवत असतो. पण आज एका वेगळ्याच पद्धतीनं मी ही पुरणपोळी बनवलेली आहे. ही पुरणपोळी मी ह्याच्यासाठी ना पोळपाट वापरला आहे ना बेलणं वापरला आहे. एका नव्या पद्धतीनं मी ही पुरणपोळी केलेली आहे आणि खूप छान अशी झालेली आहे. तुम्हाला आतून मी ओपन करून दाखवलेले आहे किती छान आतमध्ये पुरण पण बसलेलं आहे. आणि या पद्धतीने जर तुम्हाला पुरणपोळी बनवायची असेल तर माझा हा व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्णपणे बघा. आणि तुमची जर कणिक व्यवस्थित भिजत नसेल आणि कणकीमध्ये तुमचं जास्त पुरण जर खपत नसेल तर मी काही एक ट्रिक सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ माझा स्किप न करता पूर्णपणे बघा. म्हणजे ज्या काही छोट्या मोठ्या टिप्स आहेत ते तुमच्या लक्षात येतील. आणि खूप छान अशी पुरणपोळी आज आपण बनवणार आहे. चला तर आता उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करू. सुरुवातीला मी एक अचूक प्रमाण तुम्हाला इथं सांगणार आहे. इथं आपल्याला चांगल्या क्वालिटीची एक वाटी हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. तुम्हाला मेजरमेंट मी करून दाखवलेलं आहे, म्हणजे तुमच्याकडून चुकणार नाही आणि परफेक्ट अशी माझ्यासारखी पुरणपोळी होणार आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि ही एक चारदा स्वच्छ अशा पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे, कारण ह्याला जे लागलेलं पॉलिशिंग असते ना ते निघून जाते, ते आपल्या आरोग्यासाठी चांगलं नसते. जे पॉलिशिंग केलेले आहे ना ते निघून जाण्यासाठी चारदा तरीही स्वच्छ पाण्याने आपल्याला डाळ धुवावी लागणार आहे. आणि ही डाळ धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता की मस्त अशी कोरडी सुटसुटीत झालेली आहे. आता आपण लगेचच ही शिजवायला घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक कुकर घ्यायचा आहे आणि कुकरमध्ये आपल्याला ही हरभऱ्याची डाळ डाळ टाकायची आहे. आता काही जण ही हरभऱ्याची डाळ भिजत पण ठेवतात, तरीही चालू शकतं. एक तीन तास अगोदर डाळ जर भिजवली ना तर तुमची दोन कुकरच्या शिट्ट्यातच ही डाळ बनवून तयार होणार आहे. तुम्ही तशीही पद्धत वापरू शकता, पण माझ्या पद्धतीनं माझी पद्धत थोडी वेगळी आहे, ती पण मी करते आणि ह्या पण पद्धतीनं मी करते, पण त्या पद्धतीनं थोडी लवकर होते. ह्याला काय होतं, डाळ शिजायला उशीर लागतो. मेजरमेंटसाठी मी तुम्हाला दाखवते की जेवढी आपण हरभऱ्याची ज्या वाटीने डाळ घेतली होती तीच दोन वाटी पाणी आणि थोडंसं मीठ आणि तूप टाकायचं आहे. आणि ह्याच्या आपल्याला आता चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हे अगोदर व्यवस्थित असं आपण हलवून घेणार आहोत. डाळ जर चांगल्या क्वालिटीची जर असली ना तर डाळ खूप छान अशी शिजते. आता आपण काय करणार आहोत, त्याला कुकरचं झाकण लावणार आहोत. ह्याचे चार शिट्ट्या आपण करणार आहोत.
त्यानंतर कुकर हा थंड झाल्यानंतर ज्यावेळेस पूर्ण वाफ निघून जाते ना त्याच्यावेळेस मी तुम्हाला झाकण काढल्यावर तुम्ही बघू शकता खूप छान अशी आपली ही डाळ शिजलेली आहे. ही ज्या डाळ जी आहे ती थोडीशी कोरडी राहिलेली आहे. जर तुम्हाला जर ह्याचा जर रस्सा जर बनवायचा असेल ना तर ही कोरडी राहिलेली जी डाळ आहे ना त्याच्यामध्ये तुम्ही एक वाटी पातेलं एक एक पातेलं जे आहे ना, जर तुम्हाला एक वाटी रस्सा करायचा असेल तर एक वाटी टाका आणि पातेलभर रस्सा करायचा असेल तर पातेलभर पाणी टाका आणि पाणी उकळून घ्या. नंतर त्याच्या खाली जे पाणी राहतं त्याची आपण येळवणीची जी कटाची आमटी म्हणतो ना ती आपण ह्याची बनवू शकतो. आता मी काय केलं आहे, कढई ठेवलेली आहे आणि ज्या वाटीनं आपण एक वाटा हरभऱ्याची डाळ घेतली होती त्याच वाटीला थोडीशी कमी अशी गूळ आपल्याला घ्यायचा आहे आणि हा गूळ आणि ही हरभऱ्याची डाळ आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायची आहे. जोपर्यंत आपल्याला ही मिक्स करत राहायची आहे जोपर्यंत ही एकजीव होणार नाही, जोपर्यंत ह्याच्यात घट्टपणा येणार नाही ना तोपर्यंत ही डाळ आपल्याला अशीच कढईमध्ये परतत ठेवायची आहे. तुमचं जर पुरण जर पोळीच्या बाहेर येत नसेल तर तुम्हाला एक महत्त्वाची टिप्स मी इथं देणार आहे. ज्यावेळेस आपण जे हे हरभऱ्याची डाळ आणि गूळ टाकून एकत्र मिश्रण बनवतो ना त्यावेळेस काय होतं, हे पातळ जर मिश्रण झालं ना तर पोळीतून जे आपण हे सारण भरणार आहे हरभऱ्याची डाळ आणि गूळ टाकून त्याला आपण पुरण म्हणू शकतो, ते बाहेर येतं. ते घट्ट करायचं म्हणजे ते अजिबात सुद्धा बाहेर येत नाही व तोपर्यंत ते घट्ट होतंय तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, कणिक मळून घ्यायची आहे. आता मी कणिक आहे ती आपल्याला छोट्याशा जे मैद्याची चाळणी असते ना त्यातूनच हे चाळायचं आहे, कारण की ते त्यातून हे बारीक असं पीठ येतं. रेग्युलरवाली चाळणी वापरायची नाही, मैद्याची चाळणी वापरायची महत्त्वाची टिप्स आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हळूहळू आपल्याला घट्ट अशी कणिक टिंबत जायची आहे. आता घट्ट अशी आपण ही कणिक टिंबून घेणार आहोत. जास्त पटकन पाणी टाकायचं नाही, हळूहळू म्हणून मळायचे आहे. पटकन पाणी टाकलं तर कणिक पातळ होते आणि पातळ कणिक अजिबात पुरणपोळीसाठी चालत नाही, म्हणजे ती नंतर आपल्याला पातळ करावी लागते रेटून रेटून थोडंसं हाताने प्रेस करून. आता इथं तुम्हाला एक नवीन ट्रिक सांगणार आहे कणिक भिजत घालण्याची.
आता व्यवस्थित असा आपला हा गोळा तिंबून झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपली कणिक तिंबून झाली की आपल्याला आहे अशी झाकण नाही ठेवायची. आता मी घट्ट तिंबलेली आहे आणि एका बाउलमध्ये आपल्याला ही ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये खाली पाणी टाकायचं आहे. म्हणजे ही कणिकीला जेवढं पाणी लागतं ना तेवढं पाणी घेते आणि खूप मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या आपल्या बनतात. आता ह्याच्यावर एक आपल्याला झाकण ठेवायचं आहे एक अर्ध्या तासासाठी. अर्ध्या तासामध्ये ही कणकीला जेवढं पाणी लागतंय ना ते कणिक एवढं पाणी शोषून घेते. आता आपण एक झाकण झाकण ठेवूया ह्याच्यावर आणि अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता आपली कणिक कशी झालेली आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला कणिक काढायची आहे आणि साईडला ठेवायची आहे. तोपर्यंत आपलं पुरण पण घट्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, एक चाळणी घ्यायची आहे पुरण यंत्राची, म्हणजे त्यातून पुरण बाहेर येतं ते. आणि आपल्याला काय करायचं आहे, एक फुलपात्र घ्यायचं आहे आणि फुलपात्रातनं सर्व आपल्याला हे पुरण आहे ते व्यवस्थित असं याचं पुरण यंत्रातून गाळून घ्यायचं आहे. यातून फार छान आणि बारीक असं पुरण बाहेर पडतं. आता माझं पुरण बाहेर पडलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता ह्या पुरणपोळीनं खूप छान असं पुरण बारीक होतं, खूप छान आपलं व्यवस्थित असं पुरण ह्या चाळणीतून बाहेर निघलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला आहे ते काढून घ्यायचं आहे आणि ह्याचाच वापर आपण पुरण करण्यासाठी करणार आहोत. जे मध्ये चपात्याच्या मध्ये असतंय ना भरायचं, ते या पद्धतीचं पुरण बनलेलं असतंय. बघा आपलं पुरण काढून झालेलं आहे. आता आपल्याला कणिक व्यवस्थित तिंबून घ्यायचं आहे. आता आपण कणकीची तयारी करू. त्यासाठी अगोदर आपल्याला तेल टाकायचं आहे. इथं तेल थोडं जास्तच टाकते, कारण काय होतं पुरणपोळीच्या कणकीला थोडंसं जास्तच तेल लागतं, त्यामुळे त्या मऊ लुसलुशीत अगदी दोन दिवस ताज्या तवान्या राहतात. आपण व्यवस्थित असं ह्या तिंबून घेणार आहोत.
आता आपलं पीठ जे आहे ते खूप छान असं मळून झालेलं आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे एक दहा मिनिटासाठी आणि त्यानंतर आपल्याला लगेच पुरणपोळ्या बनवायला घ्यायच्या आहेत. आता हे बघा, आपलं व्यवस्थित कणिक सेट झालेले आहे. आता आपण पुरणपोळी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी एक छोटीशी आपल्याला कणिक हातावर घ्यायची आहे आणि गोल असा गोळा करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हाताला थोडंसं आपल्या तूप लावायचं आहे, म्हणजे ही कणिक आहे ती चिकटणार नाही हाताला. आणि त्याच्यामध्ये आपल्याला पुरण भरायचं आहे जेवढं खपतंय तेवढं. अशी एक वाटी बनवायची आहे सुरुवातीला. त्यानंतर असा गोळा बनवायचा आहे पुरणाचा आणि तो गोळा जो आहे ना तो या कणकेच्या मध्ये भरायचा आहे ना, आतल्या साईडनं पूर्ण अंगठ्याने दाबायचा आहे आणि मोदक करतो तसं आपल्याला ह्याचा एक गोल उंडा बनवून घ्यायचा आहे. आणि थोडासा हाताने दाबून असं गोल गोल बनवून घ्यायचे आहे. थोडंसं चिकटायला लागलं तर इथं मी तेलाचा तुपाचा वापर केलेला आहे, तुम्ही सुद्धा बनवा. आणि हे एक मी पुरणपोळी बनवण्यासाठी हा एकदम जर्मलचा कागद आहे, जर्मलचं हे आहे पत्रा, तो घेतलेला आहे. आणि त्याच्यावर आपल्याला तुपाची धार सोडायची आहे आणि जे आपण उंडा घेतला होता तो टाकून आपण भाकरी थापतोय ना त्या पद्धतीने थापायचा आहे. आणि त्याच्या कडा आहेत ते जास्त खा साईडनं आपल्याला ते प्रेस करायचं आहेत, म्हणजे ते ज्या आहेत ना कडा त्या जाड राहणार नाहीत. आणि जरी कडा जाड राहिल्या ना, ज्यावेळेस ते फुगते ना त्यावेळेस ते आपोआप सुटणार आहेत आणि त्या पातळ होतात. नंतर तुम्हाला असं वाटते की जाड, पण आपण पराठा बनवतो, पराठा फुगल्यानंतर जसा आपल्याला जाड वाटत नाही ना तसंच ही पुरणपोळी जरी दिसायला जाड असली तरी त्याच्यामध्ये पुरण जास्त खपलेलं असतं, चवीला फार छान लागते. जिथं तुम्ही चार पुरणपोळ्या खाताना अशी मोठी एक जरी खाल्लं ना तर तुमचं पोट भरतं. आणि व्यवस्थित भाकरी थापतो तसं आपल्याला थापून घ्यायचा आहे. हा जर्मलचा पत्रा आहे, हा मार्केटमध्ये कुठेही तुम्हाला भेटून जाईल. पण हा पुरणपोळी बनवण्यासाठीच वापरला जातो. आता काय करायचं आहे, तव्याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि हे जे आहे ना ते व्यवस्थित असं तर व्यवस्थितपणे आपण टाकलेली आहे. गॅसची फ्लेम आपण थोडीशी फास्ट करायची आहे, कारण त्यावेळेस टाकायच्या अगोदर गॅस कमी केलेला होता आणि चा तापला होता. आणि ज्यावेळेस आपण ह्याच्यामध्ये पुरणपोळीची पोळी टाकणार आहोत त्यावेळेस गॅसची फ्लेम ही फास्ट करायची आहे. आणि नंतर व्यवस्थित खालच्या साईडनं भाजली की आपल्याला पलटी करायची आहे. इथं मी तूप वापरत आहे. ज्यावेळेस वरची साईड पूर्ण फुगत नाही ना तोपर्यंत आपल्याला तूप लावायचं नाही. आता बघा फुगलेली आहे. आता आपल्याला हलक्याशा हाताने तूप लावायचं आहे आणि खालच्या साईडनं सुद्धा तूप लावायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान टुम्म अशी ही पुरणपोळी फुगलेली आहे. यातून पुरण जरा जरा सुद्धा बाहेर निघलेलं नाही. आता ही पुरणपोळी एकदम मऊ लुसलुशीत अशी बनलेली आहे. आता आपल्याला थोडी पलटी करून घ्यायची आहे. खूप छान अशी आपली पुरणपोळी बनलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत. कणिक ब बनवताना म्हणजे थोडीशी काळजी घ्यायची आहे. ती जास्त तिंबताना आपल्याला काय करायचे आहे, पाण्यामध्ये तिंबून झाली की ठेवायचे आहे सेट होण्यासाठी. ह्या पद्धतीने जर तुम्ही जर पुरणपोळी बनवली ना तर तुमची पण नक्कीच अशी पुरणपोळी बनेल. आणि ही कुठं कच्ची राहू नये यासाठी दुमडून भाजायची आहे व्यवस्थित अशी. आणि बघा किती मऊ लुसलुशीत अशी पुरण अजिबात सुद्धा बाहेर निघलेलं नाही अशी आपली पुरणपोळी बनवून तयार झालेली आहे. बाकीच्या पण पुरणपोळ्या मी तुम्हाला करून दाखवते म्हणजे लक्षात येईल. आणि आता या पुरणपोळ्या मी एका ताटामध्ये ठेवते. मी तुम्हाला एक उघडून दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल की किती छान आपली पुरणपोळी बनलेली आहे. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने नक्की पुरणपोळी बनवा, खूप छान होईल पुरणपोळी तुमची. एकदम मऊ लुसलुशीत दोन दिवस तरी ही पुरणपोळी आहे अशी राहणार आहे. दोन दिवस मऊ लुसलुशीत पुरणपोळी राहण्यासाठी तुम्ही या पद्धतीने जर पुरणपोळी बनवली ना तर तुमची पण पुरणपोळी मस्त अशी होणार आहे.
खूप छान अशी आपली पुरणपोळी बनलेली आहे.